नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जन्मतारखेवरून आपले वय किती आहे ते कसे काढायचे ते बघू. जसे बघा, आपल्याला एखादा परीक्षे फॉर्म भरायचा आहे किंवा आजच्या तारखेमध्ये आपल्याला वय किती झालेले आहेत, महिने किती झाले आहेत, दिवस किती झाले आहेत, हे जर काढायचे झाले तर ट्रिक वापरून अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला काढता येतो. तर ते कसे काढायचे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, जन्मतारखेवरून आपले वय काढायचे असेल तर आपल्याला आजच्या तारखेमधून जन्मतारीख वजा करावायची असते. लक्षात ठेवा, आजची तारीख म्हणजे ज्या तारखेला आपले वय किती आहे, महिने किंवा दिवस किती झालेले आहेत हे काढायचे आहे, ते तारीख घ्यायची आणि त्या तारखेमधून आपली जन्मतारीख वजा करायची. नेहमी लक्षात ठेवायची, आपली जन्मतारीख वजा करायची आहे. मी आजची तारीख घेतली, आजची तारीख आहे चौदा आठ दोन हजार पंचवीस, चौदा आठ दोन हजार पंचवीस आणि जन्मतारीख घेतली आहे बारा चार एकोणीसशे चौऱ्याण्णव. मग चौदा आठ दोन हजार पंचवीसला जन्मतारखेनुसार आपल्याला वर्ष किती झाल्यात, महिने किती झालेत आणि दिवस किती झालेत हे काढायचे आहे. त्या अगोदर आपण एक गोष्ट लक्षात ठेवू. बघा, हे चौदा, चौदा म्हणजे काय तर हे आहेत दिवस, तारीख, आजची तारीख, त्यानंतर शून्य आठ म्हणजे आठ काय आहे तर महिना आणि दोन हजार पंचवीस काय वर्ष. तर बघा, आजच्या तारखेत आपले वय किती आहे हे काढायचं आहे. ते काढायच्या अगोदर बघा, आपण इथं दिवस चौदा आहेत आणि जन्मतारीख दिवस किती आहे बारा. आजची तारीखमध्ये महिना आहे आठ, जन्मतारखेमध्ये महिना आहे चार आणि इकडे दोन हजार पंचवीस तर एकोणीसशे चौऱ्याण्णव. आजची तारीखमध्ये दिवस पण जन्मतारखेपेक्षा लहान आहे, महिना पण जन्मतारखेपेक्षा लहान आहे आणि वर्ष पण जन्मतारखेपेक्षा लहान आहे, तो तर असणार आहे. तर अशा वेळी बघा आपल्याला वजाबाकी करणे सोपे जाते. परंतु बघा, ज्यांचे दिवस किंवा महिना जर मोठा असेल तर तशा वेळी मग कशी वय काढायची, ह्याच्याकरिता आपण हीच पद्धत पण थोडी वेगळ्या पद्धतीने आहे. अगोदर आपण या पद्धतीने वय कसे काढायचे हे बघू. तर बघा, आपण प्रत्येक वेळी वजाबाकी करते वेळी आपण डावीकडून वजाबाकी करत असतो, परंतु वय काढते वेळी एक गोष्ट लक्षात ठेवायचं, वय काढते वेळी आपल्याला उजवीकडून वजाबाकी करावयाची आहे. उजवीकडून वजाबाकी करायची आहे. मग बघा, चौदा मधून बारा वजा करा. चौदा मधून बारा वजा केल्यास किती राहतात, चौदा मधून बारा वजा केल्यास राहतात शून्य दोन. त्यानंतर आठ मधून आपण चार वजा करू. आठ मधून चार वजा केल्यास राहतात किती, तर आठ मधून चार वजा केल्यास राहतात चार. आणि दोन हजार पंचवीस मधून एकोणीसशे चौऱ्याण्णव आपल्याला वजा करायचे आहेत. तर बघा, पाच मधून चार गेले, राहिले किती एक. त्यानंतर इथं दोन आहे, इथं नऊ आहे, वजा होणार का नाही, आपण इकडून हातचा एक घेतला तर हे होतील बारा. बारा मधून नऊ वजा झाले, उरले किती तर तीन. त्यानंतर आपण एक हातचा घेतला तर तो हातचा परत केला, परत केल्यामुळे बघा एकोणीस होते आणि आपण हातचा एक घेतला तर किती होतील वीस, म्हणजे वीस मधून वीस गेले, राहिले किती शून्य.
मग ज्यांची जन्मतारीख बारा चार एकोणीसशे चौऱ्याण्णव आहे त्यांची आजच्या तारीखमध्ये वय आहे एकतीस वर्ष चार महिने दोन दिवस. अगदी बघा कमी वेळेमध्ये आपण जन्मतारखेवरून वय काढू शकतो. त्यानंतर बघा आजच्या तारखेमधील जो महिना आहे तो जन्मतारखेचा महिना मोठा असेल, आजच्या तारखेपेक्षा जन्मतारखेचा महिना मोठा असेल, मग त्यावेळी वजाबाकी कशा प्रकारे करायची आणि आपण वय कशा काढायचं ते बघू. नंतरचं दुसरं उदाहरण बघा. या उदाहरणामध्ये आजची तारीख आहे चौदा आठ दोन हजार पंचवीस, तारीख आपण जशाच तसं ठेवलं आणि जन्मतारीखमध्ये बघा तेरा नऊ एकोणीसशे चौऱ्याण्णव. तर इथं बघा दिवस हे आजच्या तारखेपेक्षा लहान संख्या आहे, परंतु बघा महिना महिना हा आजच्या तारखेपेक्षा मोठा आहे जन्मतारखेमध्ये. मग अशा वेळी बघा आपण अशा वेळी वय कशी काढायची, तर बघा आपण वजाबाकी डावीकडून करत असतो, परंतु वय काढताना आपल्याला वजाबाकी उजवीकडून करावायची आहे हे लक्षात ठेवायचं. तर बघा इथे चौदा मधून तेरा वजा होतील, तर चौदा मधून तेरा गेल्यास राहिले किती एक. त्यानंतर बघा इथं किती आहे आठ आणि इथं आहे नऊ, तर आठ मधून नऊ वजा होतात का, तर नाही. मग अशा वेळी काय करायचं, तर अशा वेळी बघा दोन हजार पंचवीस म्हणजे वर्षमधून एक वर्ष आपण इकडे उसने घ्यायचं. बघा एक उसने घेताय का आपण, नाही, तर एक वर्ष. मग एक वर्षामध्ये महिने किती असतात, तर एक वर्षामध्ये महिने असतात बारा. एक वर्षामध्ये महिने किती असतात बारा. मग बारा अधिक आठ करा, तर बारा अधिक आठ किती होतात, तर बारा अधिक आठ होतात वीस. बारा अधिक आठ होतात वीस. मग वीस मधून नऊ वजा करा. आता आता वीस मधून नऊ वजा केलं तर वीस मधून नऊ वजा झाले, राहिले किती, तर राहतात अकरा. अकरा उरले. नंतर बघा आपण वर्ष काढते वेळी तर एक वर्ष आपण याला उसण्या दिलं, एक वर्ष उसण्या दिलं, त्यामुळे बघा इथून एक वर्ष कमी होईल. मग दोन हजार पंचवीस मधून एक वर्ष कमी झाल्यास राहिले किती, तर दोन हजार चोवीस. मग दोन हजार चोवीस मधून आपल्याला एकोणीसशे चौऱ्याण्णव वजा करायच्यात. तर बघा इथं चार आहे, इथं चार आहे, चारातून चार गेले राहिले किती शून्य. त्यानंतर इथं नऊ आहे, इथं दोन आहे, आपण हातचा एक इकडून घेतलं तर हातचा एक नाही दोन, म्हणजे किती झाले बारा. बारामधून नऊ गेले राहिले किती, बारामधून नऊ गेले राहतात तीन. मग याचा एक इकडे परत केलं तर इथं नऊ आहे तर दहा, म्हणजे डायरेक्ट बघा एक एकोणीसशे होतील हे वीस आणि हे वीस, म्हणजे वीसातून वीस गेले राहिले किती शून्य. तर बघा मग ज्याची जन्मतारीख तेरा नऊ दोन हजार चौऱ्याण्णव आहे त्यांचं तीस वर्ष अकरा महिने एक दिवस आजच्या तारखेमध्ये अशी वय निघेल. तर अशा प्रकारे बघा ज्यांच्या जन्मतारखेमध्ये महिना आजच्या तारखेपेक्षा जास्त असतो त्यावेळी आपण याला या प्रकारची ट्रिक वापरून वय काढता येतो. नंतर बघा ज्यांचं दिवस आणि महिना हे आजच्या तारखेपेक्षा जास्त आहेत, मोठे आहेत, मग अशा वेळी काय करायचं, तर अशा वेळी काय करायचं ते आपण पुढील उदाहरणामध्ये बघूया.
नंतरचं उदाहरण बघा, नंतरच्या उदाहरणामध्ये आपण आजच्या तारखेतील दिवस आणि महिन्यापेक्षा जन्मतारखेतील दिवस आणि महिने आपण काय घेतले, मोठे घेतलेत. मग अशा वेळी आपण वय, वर्ष, महिना, दिवस कशा प्रकारे काढायचा ते बघू. तर बघा, आजची तारीख आपण घेतली आहे चौदा आठ दोन हजार पंचवीस. तीन उदाहरणामध्ये आपण आजची तारीख सारखी ठेवल्या, फक्त जन्मतारीख चेंज करताय. तर जन्मतारीख आहे वीस दहा एकोणीसशे चौऱ्याण्णव. तर सांगितल्याप्रमाणे आपल्याला वजाबाकी उजवीकडून करायची आहे, डावीकडून करायची नाही, नाही तर आपले वय वर्ष हे चुकीचे निघणार. तर बघा, चौदा मधून वीस वजा होतात का? तर चौदा मधून वीस वजा होत नाही. मग अशा वेळी काय करायचं? तर अशा वेळी आपल्याला बघा इथं महिने आहेत, या महिन्यामधून एक महिना आपण इकडून उसण्या घेतलं. तर एक महिना बघा, म्हणजे इथं महिना किती आहे? आठ. आठ म्हणजे कोणता? ऑगस्ट. ऑगस्ट महिना किती दिवसांचा असतो? एकतीस दिवसांचा असतो. एकतीस दिवसाचा असतो, परंतु बघा साधारणतः तीस दिवसाचा महिना असतो, म्हणून आपण तीस दिवस इकडून उसण्या घेतलं, तीस दिवस घेतलं. तीस दिवस आपण इकडून घेतल्यामुळे बघा हे तीस आणि हे चौदा, तीस अधिक चौदा किती होतील? तर तीस अधिक चौदा होतात चौवेचाळीस. चौवेचाळीस दिवस झाले. मग चौवेचाळीस दिवस मधून आपल्याला वीस वजा करायचे आहेत. आपल्याला माहित आहे का वजाबाकी करायच्या आहे. मग चौवेचाळीस मधून आपल्याला वीस वजा करायचे आहेत. चौवेचाळीस मधून वीस वजा केल्यास राहतात किती? तर चोवीस. त्यानंतर बघा आपल्याला महिने काढायचे आहेत. तर आजच्या तारखेमध्ये महिना किती आहे? आठ. परंतु बघा आपण एक महिना इकडे उसना दिलं, मग इथं राहिले महिने किती? तर सात महिने राहिले. मग सात मधून दहा वजा होतात का? तर सात मधून दहा वजा होत नाही. मग काय करायचं? मग सात मधून दहा वजा होत नाहीत, मग सात मधून दहा वजा होत नाही, त्यावेळी काय करायचं? तर या वर्षामधून आपण एक वर्ष उसना घेत आहे. किती वर्ष? एक वर्ष. एक वर्ष म्हणजे किती महिने? बारा महिने. बारा महिने. मग बारा अधिक सात किती होतात? बारा अधिक सात होतात किती? तर एकोणीस. या एकोणीस महिन्यामधून आपण दहा महिने वजा करू शकतो, म्हणजे एकोणीस मधून आपण दहा वजा करू शकतो ना. मग इथं काय येणार? एकोणीस मधून दहा वजा केल्यास उरले किती? तर नऊ. त्यानंतर वर्ष बघा दोन हजार पंचवीस दिला, दोन हजार पंचवीस मधून आपल्याला एकोणीसशे चौऱ्याण्णव वजा करायचा आहे, परंतु आपण एक वर्ष म्हणजे बारा महिने इकडे उसण्यात दिलाय, त्यामुळे इथं एक वर्ष कमी करू, म्हणजे दोन हजार पंचवीस होता दोन हजार चोवीस. मग दोन हजार चोवीस मधून आपण आला एकोणीसशे चौऱ्याण्णव वजा करायचा आहे, तर चारातून चार गेले राहिले किती? शून्य. त्यानंतर बघा इथून दोनातून नऊ वजा होतात का नाही, तर आपण इकडून एक उसण्या घेतलं, तर एक उसण्या घेतला आणि दोन, म्हणजे बारामधून नऊ वजा केला राहिले किती? तीन. एक उसण्या केला इकडे परत करा, हे नऊ होते, दहा होतील, म्हणजे बघा इथं एकोणीस तर डायरेक्ट हे वीस आणि हे वीस, वीसामधून वीस गेले राहिले किती? तर शून्य शून्य. म्हणजे ज्याची जन्मतारीख आहे वीस दहा एकोणीसशे चौऱ्याण्णव त्यांची आजच्या तारखेला तीस वर्ष नऊ महिने चोवीस दिवस अशा प्रकारे वय निघेल. तर अगदी सोप्या पद्धतीने बघा आपण वय कसे काढायचे हे बघितलंय. बघा तीन प्रकारचे जन्मतारीख आपल्याला येऊ शकतात आणि तिन्ही प्रकारे जन्मतारीख आल्यास आपण त्या कशा प्रकारे वय काढायचे हे बघितलेलं आहे.
तर यावरून बघा तुम्ही आजच्या तारखेला तुमची वय किती आहे हे तुम्ही काढू शकता. तर मग आजच्या तारखेला तुमची वय किती आहे हे काढून तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तुमच्या पुढे बघा ही एक जन्मतारीख दिली आहे पंचवीस बारा एकोणीसशे चौऱ्याण्णव. तर या जन्मतारखेवरून आजच्या तारखेला यांची वय किती असणार हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.